सो आम्ही लोक आता मालवणात चाललोय फिरायला. इकडे हे ह्याला काय बोलतात रे आपण? हे कुठे आहे मेन? देवबाग. हां, देवबागावरनं आम्ही चाललोय आता हुंबरमाळ्याला बोलते, मालवणात फिरायला. तिकडे बघूया कुठे कुठे काय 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 कसं कसं आणि आम्ही कशी दिसते सांगा सगळे. फिरायला तर आता जाऊया आम्ही. आमचा काय बोलतात ते, आपलं रूप पलटलंय, काय बोलतात त्याला, काय बोलतात त्याला यार, काहीतरी बोलतात, जाऊन दे जाऊन दे, काहीतरी नंतर आठवलं की हां, असं मेकअप असं झालंय आमचं.
रूप बदलले.
काय बोलतात यार, काहीतरी बोलतात यार, आठवलं की सांगते तुम्हाला. आमच्या पियुषाने गाडी पकडलेली आहे अशा प्रकारे. हे पुढे बसावं लागेल का? गरम जाता भरपूर. हो, खूप गरम.
साताऱ्यापासून आमचा 50 किलोमीटर.
आता म्हणा गाडीची सोय झाली आहे, आता बघूया जाऊया. 6 जणांमध्ये 2 3 म्हणजे 3 गाड्या घेतल्या, प्रत्येकाला 2, दोघींमध्ये एक.
हे माझ्या काकी आहेत, हे माझे काका आहेत.
सो आम्ही लोक आता निघालो. ही इकडे पियुष चालवते गाडी, इकडे ही चालवते गाडी, हिच्या मागे मी बसली आहे आणि तिकडे त्या बसली आणि ही पियुषाच्या मागे बसली आणि पियुषा इकडे. जय माता दी. गाडी चालवते नो रिस्क बाबा व्हिडिओची. रिक्स नाही बाबा, तिला चालून दे.
जेवायला नाही नको थांबायचं.
मला पण असं वाटतं
चटरपटर घेऊ रॉक गार्डन मध्ये गेल्यावर.
ती कसली मस्त आहे बघा. तिकडे तिकडे मे बी एक काका ना तिकडे हे करतात आहेत, मच्छी पकडतात आहेत त्या साईड. एकदम छोटीशी दिसतात, एकदम छोटीशी. याच्यात मगरी असते की ए बाई, ते कोणीतरी ना जाळं लावलंय, जाळच लावलंय ना हे. इथे मला दिसतंय, तुम्हाला दिसतंय की नाही माहित नाही, पण इथे जाळं लावलंय. आपण इथे रामेश्वर देवस्थान तिथे आलोय आपण. हा आपला पहिला स्पॉट आहे, देवालय, सॉरी देवालय. सो आतमध्ये जाऊया आता पार्किंग विकिंग करून आतमध्ये दाखवते.
छत्रपती शिवाजी महाराजांनी 1664 साली किल्ले सिंधुदुर्गच्या उभारणीस सुरुवात केली. किल्ल्याचे बांधकाम उभे राहत असताना पश्चिमेकडील तटाचे बांधकाम काही केल्या टिकत नव्हते. त्यावेळी चिंताग्रस्त असलेल्या महाराजांना एके रात्री श्रीदेव रामेश्वराने दिलेल्या दृष्टांतानुसार महाराज कांदळगावाच्या श्रीदेव रामेश्वराच्या भेटीस आले. त्या ठिकाणी श्रीदेव रामेश्वराची पूजा अर्चा करून छत्रपतींनी येथील शिवपिंडीवर घुमटी बांधली आणि एक आठवण म्हणून त्या घुमटीसमोर वडाचे रोपटे लावले. ती ऐतिहासिक साक्ष म्हणजे हा वटवृक्ष.
हा तो वटवृक्ष.
वरती कर, वरती कर. ती ऐतिहासिक साक्ष म्हणजे हा वटवृक्ष.
ते झालं. त्याच्यानंतर मग आता आम्ही मे बी आंगणेवाडीत चाललोय किंवा आम्ही sindhudurgच्या किल्ल्यावरती चाललोय. तर दोन स्पॉट आम्हाला करायचे असतील तर बघूया आता कसं ते. जाऊया, मजा येते जाम. कोकम सरबत.
गुगल पे.
सो आपण आता जरा करवंद विरवंद तोडूया. ए शाबाश. हां, करवंद करवंद, काळी काळी करवंद करवंद सांगते ग त्यांना. अशी का करते ग तू?
भेटलं तुला? मग खाल्लं का?
तिथे हे आहे कुसलेली इन the sense हे आहेत. हम्म.
ब्रेक खूप आवाज करतो.
<laughs> तेल ना घातलं काकाने.
पाऊस जोरात पडला इकडे वाटतं. इथून पुढे जायचंय. सो आपण आता malvan बीचवरती आलोय, तर तिकडे आपला किल्ला दिसतो. इकडनं बघूया आपण जाऊन. मी या बीचवरती आली आहे सकाळ सकाळी मामासोबत आणि मी तो व्लॉग बघितला असाल तर mase पकडायला आलेली मी पण, मामा मम्मी मी वगैरे आलेलो. सो आता इथे राजधानी जाऊया आणि तिकडनं व्ह्यूचा हे घेऊया, मस्तपैकी नजारेचा आनंद घेऊया.
malvan जेट्टी हे मेन आहे काय?
सो ही जी लाईन आहे ती मागच्या टायमिंगला आपण आलेलो तेव्हा कोणीच नव्हतं, म्हणजे सकाळ सकाळ आलो त्यामुळे कोणी नव्हतं. तर ही जी लाईन आहे ती आपल्या fort वरती जायला, म्हणजे किल्ल्यावरती जायला आहे. ही एवढी लाईन आहे भाई साहब, म्हणजे काय म्हणावं. सो हा आपला किल्ला, sindhudurga killa, गोड सुंदर. आम्ही जात नाहीये कारण की आम्हाला अजून स्पॉट करायचे, that's why. हे आपण इथे खाली खेकडी व खेकडी व खेकडी व खेकडे बघ किती आहे, एक विळ्यात घुसला. इकडे पण असणार कुठे ना कुठे. सो आम्ही लोक काही जास्त वेळ थांबत नाही कोणत्या स्पॉटवरती, कारण की आम्हाला पुढे अजून स्पॉट बघायचे आहेत त्यामुळे. सो आता लगेच निघूया. फक्त स्पॉट बघितला, फोटो बिटो 2-4 क्लिक केले आणि जाऊया. आता रॉक गार्डनला जायचं आहे. आता इकडून जवळच आहे, 1 किलोमीटरला आहे. चला जाऊया. शिमेलो मरता पुढे घेतला मी. रॉक गार्डनला आलोय आपण. काय माहिती.
हे लावू का इथेच?
सो जाऊया आता रॉक गार्डन. मला ही जत्रा भरल्यासारखं वाटते.
आम्हाला तिकडनं इकडे जायचंय.
तू कुठून गेली?
खतरो के खिला. ती पोचलेली आहे, ती पोचणार आहे. ए जा ना.
ए सायली, ह्याच्यावर पाहिजे, ह्याच्यावर पाहिजे, इकडे
हा, सुळसुळीत आहे ब्रो, ते सुळसुळीत आहे. आणि पडली ना पियुषा.
नाही पडणार.
ह्याच्यात खेकडीचं पिल्लू आहे.
हे फोन दे.
हो भाई, एक नंबर वाटतंय. इकडे ना शंख आहेत भरपूर, तुम्हाला दाखवतो तुम्हाला. थांब, हे बघा, जिवंत आहेत. हे काय? मे बी हे काहीतरी आहे. हे बघा असे चिपकले. ह्याच्यात एक खेकडी आहे मेलेली, एक जिवंत.
माझ्याकडे.
एक खेकडा आहे तो ना, मला घाबरून पळायला नाही पाहिजे. आणि तो लालवाला खेकडा काही तिकडे गेले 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 गेले. हे तिकीट आहे, हे ते तिकीट आहे. हा रॉक गार्डन.
तुला काय काढते तिकडे पुढे सेल्फी पॉइंटला जाऊ.
नाही, मी दाखवते.
थांब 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 प्रेरणा, प्रेरणा थांब.
ऐकत तरी जा प्रेरणा जरा.
तू दिसतेस ना पण. हा.
सो आम्ही लोक आता निघालो. गाड्या बिड्या आम्ही ज्या घेतलेल्या ते दिल्या. मी दिसणार नाही कारण की काळोख आहे, म्हणून तुम्हाला फ्रंट कॅमेरा, फ्रंट कॅमेरा नाही, बॅक कॅमेराने दाखवते की बाबा आमच्या सगळ्या आम्ही स्कूट्या दिल्या, फक्त एकच स्कूटी आहे पियुषाच्या काकाची, तर तीच आमच्याकडे एक. आणि आम्हाला फक्त आता रिक्षा पाहिजे, ती रिक्षा नाही भेटत आहे. आणि बस तर गेली, बस 7:15ची होती लास्ट, आम्हाला वाटलेलं 8ची असणार, ती गेली. सो आता आम्ही शोधतोय रिक्षा, बघूया आता भेटते का. गर्दी खूप आहे आणि अंधार आहे सगळीकडे, बघा ना काहीच नाही दिसत आहे. फायनली एक रिक्षा भेटली आम्हाला, जाऊया घरी, जरा फ्रेश होऊया, मग तुम्हाला मी भेटते.